Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आत्ताची सर्वात मोठी बातमी, चिंचपाडा येथे मालट्रकची रेल्वे गेटला धडक, वाहतूक ठप्प. अपघातामुळे दुतर्फा असलेली वाहतूक ठप्प, रेल्वे गेटचे मोठे नुकसान. सकाळी 8 वाजेच्या सुमारास चिंचपाडा येथे एक मालट्रक क्रमांक TNJ 1154 भरधाव वेगात असताना थेट रेल्वे गेटला धडकल्याने मोठी दुर्घटना घडली. या धडकेमुळे दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 8 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या ट्रकने रेल्वे गेटला धडक दिल्याने गेटचे मोठे नुकसान झाले. विशेष म्हणजे घटनेच्या इतक्या वेळानंतरही वाहतूक सुरळीत करण्यासाठी महामार्ग पोलीस किंवा स्थानिक पोलीस प्रशासनाचा कोणताही अधिकारी घटनास्थळी दाखल झालेला नव्हता, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे नागरिकांनी, वाहन चालकांनी आणि प्रवाशांनी तीव्र रोष व्यक्त केला. या अपघातामुळे चिंचपाडा परिसरातील वाहतूक व्यवस्थेवर मोठा परिणाम झाला असून प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. पोलीस प्रशासनाने तातडीने लक्ष घालून वाहतूक सुरळीत करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी समीर पठाण.